जिल्हा परिषद शिक्षकांच्या बदल्याची प्रक्रिया ही सुरू झालेली असून विशेष संवर्ग शिक्षक भाग 1 यामध्ये कोणकोणत्या शिक्षकांचा समावेश होतो आणि त्यासाठी त्यांना कोणकोणते पुरावे सादर करावे लागतात याविषयीची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्या अगोदर जर आपण या चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर जरूर करा. तर बघा मित्रांनो, यामध्ये जर एखाद्या शिक्षकाने पक्षाघाताने आजारी शिक्षक अशा प्रकारचं कारण हे दाखवलेलं असेल तर त्यासाठी जिल्हा शल्य चिकित्सक यांच्याकडील प्रमाणपत्र आवश्यक आहे. त्याचप्रमाणे दिव्यांग शिक्षक, मानसिक विकलांग मुलाचे पालक, तसेच ज्या शिक्षकांचे जोडीदार मानसिक विकलांग व दिव्यांग आहेत असे शिक्षक, अशा शिक्षकांना नेमका कोणता पुरावा? तर बघा या ठिकाणी ऑनलाईन अपंग प्रमाणपत्र तथा मतिमंद व अपंग मुलांचे पालक असल्यास, पाल्य 18 वर्षापेक्षा अधिक असल्यास न्यास अधिनियम 1999 अन्वये सक्षम प्राधिकारी यांच्याकडील पालकत्वाचा दाखला हा यांना द्यावा लागणार आहे. त्याच्यानंतर ज्या शिक्षकांची हृदय शस्त्रक्रिया झालेले कर्मचारी यांच्यासाठी जिल्हा शल्यचिकित्सक यांच्याकडील प्रमाणपत्राची आवश्यकता असणार आहे. त्यानंतर जन्मापासून एकच मूत्रपिंड असलेले, मूत्रपिंड रोपण केलेले शिक्षक, डायलिसिस सुरू असलेले शिक्षक, अशा शिक्षकांना जिल्हा शल्यचिकित्सक यांच्याकडील प्रमाणपत्र हा पुरावा म्हणून जोडावा लागणार आहे. याच्यानंतर बघा, यकृत प्रत्यारोपण झालेले शिक्षक, अशा शिक्षकांना जिल्हा शल्यचिकित्सक यांच्याकडील प्रमाणपत्र हे जोडावे लागणार आहे. त्याचबरोबर कॅन्सर आहे, मेंदूचा आजार झालेले शिक्षक किंवा थॅलेसेमिया, कॅन्सर, विकारमुक्त मुलांचे पालक, जन्मजात गुणसूत्रांच्या दोषामुळे उद्भवणारे आजार, पालक म्हणजेच आई वडील किंवा ते नसल्यास बहीण भाऊ, तसेच ज्या शिक्षकांचे आई किंवा वडील कॅन्सरग्रस्त आहेत व त्यांच्यासोबत उपचार सुरू आहेत असे शिक्षक, तर या सर्व शिक्षकांना जिल्हा शल्यचिकित्सक यांच्याकडील प्रमाणपत्र हा पुरावा म्हणून देणं अपेक्षित आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, आजी माजी सैनिक व अर्धसैनिक जवानांच्या पत्नी किंवा विधवा यांना सक्षम प्राधिकारी यांचे प्रमाणपत्र हे या ठिकाणी पुरावा म्हणून जोडावे लागणार आहे. त्याचबरोबर विधवा शिक्षक यांना पतीचे मृत्यूचे प्रमाणपत्र हे यासाठी पुरावा म्हणून सादर करावं लागणार आहे. त्याचबरोबर कुमारिका शिक्षक जे आहेत यांना स्वयं घोषणापत्र द्यावे लागणार आहे. त्याच्यानंतर बघा, परित्यक्ता घटस्फोटित महिला कर्मचारी यांच्यासाठी घटस्फोटाबाबत न्यायालयीन निर्णयाची प्रत ही या ठिकाणी पुरावा म्हणून सादर करायचा आहे. त्याच्यानंतर ज्या ज्या शिक्षकांना वयाची 53 वर्ष झालेली आहेत अशा शिक्षकांना सेवा पुस्तकाच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत ही पुरावा म्हणून या ठिकाणी सादर करायची आहे. त्यानंतर बघा, स्वातंत्र्य सैनिकाचा मुलगा असेल, मुलगी, नातू, नात, स्वातंत्र्य सैनिक हयात असेपर्यंत तर अशांना सक्षम प्राधिकारी यांचं प्रमाणपत्र हे सादर करायचं आहे. त्या ज्या ज्या शिक्षकांचे जो व्याधीग्रस्त आहेत असे शिक्षक, तर या शिक्षकांमध्ये बघा हृदय शस्त्रक्रिया झाले शिक्षकांनाही जिल्हा शल्य चिकित्सक यांच्याकडील प्रमाणपत्र हे पुरावा म्हणून जोडावं लागणार आहे. त्याच्यानंतर जन्मापासून एकच मूत्रपिंड असलेले किंवा मूत्रपिंड रोपण केलेले कर्मचारी, डायलिसिस सुरू असलेले कर्मचारी, तर यांच्या जोडीदाराला जिल्हा शल्य चिकित्सक यांच्याकडील प्रमाणपत्र आणि जोडीदार असल्याचा पुरावा हा या ठिकाणी सादर करावा लागणार आहे. त्याच्यानंतर बघा, यकृत प्रत्यारोपण झालेले, तर अशा जोडीदारासाठी आपण जोडीदार असल्याचा पुरावा, त्याचप्रमाणे जिल्हा शल्य चिकित्सक यांच्याकडील प्रमाणपत्र हा पुरावा म्हणून या ठिकाणी जोडावा लागणार आहे. त्याच्यानंतर कॅन्सरने म्हणजेच कर्करोग आजाराने ग्रस्त असलेले यांच्यासाठी जोडीदार असल्याचा पुरावा, त्याचप्रमाणे जिल्हा शल्य चिकित्सक यांच्याकडील प्रमाणपत्र जोडावं लागणार आहे. याच्याच बरोबर मेंदूचा आजार झालेले यासाठी सुद्धा जिल्हा शल्य चिकित्सक यांच्याकडील प्रमाणपत्र, त्याचप्रमाणे तो जोडीदार असल्याचा पुरावा हा या ठिकाणी सादर करावा लागणार आहे. त्यानंतर थॅलेसेमिया विकारग्रस्त असलेले जिल्हा शल्य चिकित्सक यांच्याकडील प्रमाणपत्र व जोडीदार असल्यास त्यांचा पुरावा हा सादर करावा लागणार आहे. त्याचबरोबर शासन निर्णय दिनांक 18 जून 2024 मध्ये मुद्दा क्रमांक 4.2.8 मध्ये सूचित केल्याप्रमाणे विशेष संवर्ग भाग 1 मध्ये गणले जाण्यासाठी संबंधित शिक्षकांनी त्याबाबतच्या सक्षम प्राधिकाऱ्याचे प्रमाणपत्र अर्जासोबत सादर करणे अनिवार्य राहणार आहे. सदरच्या अर्जाच्या पात्रतेबाबत संबंधित गटाचे गट विकास अधिकारी, गट शिक्षण अधिकारी व तालुका आरोग्य अधिकारी यांच्या समिती या निर्णय घेणार आहेत. तर अशा प्रकारची पुरावे हे आपण अर्ज सादर करत असताना त्या अर्जासोबत जोडणं आवश्यक असणार आहे.